या ठिकाणी आज अकलापुर VS केळीरुम्हंवाडी यांचा जो फायनलचा सामना आहे, मुलांचा हॉलीबॉल एकोणीस वर्ष वयोगट सुरू होत आहे. आपण तो सामना लाईव्ह त्या ठिकाणी V P N Educational Guru या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकतो. चला, या सामन्याचं थेट प्रक्षेपण आपल्या यूट्यूब चॅनलवर त्या ठिकाणी होत आहे. अकलापूर आणि केळीरुम्हंवाडी एकोणीस वर्ष वयोगट मुले फायनलचा सामना. सामन्याला त्या ठिकाणी लगेचच सुरुवात होणार आहे. केळीरुम्हंवाडी या संघाची सर्व्हिस. पहिला सेट सुरू झालेला आहे. सुंदर अशी सर्व्हिस, ब्लॉक, सुंदर असा ब्लॉक आणि अकलापूर या संघाने पहिला पॉइंट त्या ठिकाणी मिळवलेला आहे. पॉइंट केळीरुम्हंवाडी. केळीरुम्हंवाडी या संघाने त्या ठिकाणी पॉइंट मिळवला. एक एक ची बरोबरी. केळीरुम्हंवाडी या संघाची सर्व्हिस त्या ठिकाणी आहे. सुंदर अशी सर्व्हिस. दुसरा पॉइंट अकलापूर संघाने त्या ठिकाणी मिळवलेला आहे. अकलापूर या संघाची सर्व्हिस, सुंदर सर्व्हिस आणि पॉइंट मिळवण्यात यशस्वी केळीरुम्हंवाडीचा संघ. मारण्याच्या प्रयत्नामध्ये जाळीमध्येच त्या ठिकाणी शॉट गेलेला आहे, त्याच्यामुळे पॉइंट त्या ठिकाणी अकलापूर संघासाठी गेलेला आहे. हा.
झालं नाही ना अजून.
फायनल ना?
तुमचं झालं नाही आता बुट भेटले का?
पहिल्या सेटमध्ये सुंदर अशी पकेट त्या ठिकाणी अकलापूर संघाने मिळवलेली आहे. सुंदर ब्लॉक.
नंतर सांगतो, थांब ना नंतर.
ढाकणे सर या ठिकाणी अकलापूर संघातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना.
हँडबॉलच्या मॅचेस सुरू करायच्या आहेत. हँडबॉल पंच कमिटी जी आहे त्यांनी या ठिकाणी लॉट्स एक परत आणून द्यायचे आहे, म्हणजे सामने पुकारता येतील.
पॉइंट टू केळीरुम्हंवाडी. केळीरुम्हंवाडी या संघाला पॉइंट मिळालेला आहे. नेट टच त्या ठिकाणी झालेला आहे.
हँडबॉलच्या मैदानावर
खेळाडू
असोसिएशनचे जे पंच आहेत ते मैदानावर पोहोचलेले आहेत. हँडबॉलच्या स्पर्धा सुरू करून घ्यायच्या आहे.
सुंदर सर्व्हिस,
हँडबॉल ची जी पंच कमिटी आहे प्रकल्पाची आपल्या, त्या कमिटीने त्या ठिकाणी सामने पुकारायचे आहेत. पंच मैदानावर रेडी आहे, तिकडून निरोप आलेला आहे. हँडबॉल हँडबॉल साठी
सुंदर असं खेळाचं प्रदर्शन आणि सुंदर असा पॉइंट त्या ठिकाणी मिळवलेला आहे.
ऋषिया लाव ना.
अकलापूर संघाने सुंदर असा पॉइंट या ठिकाणी मिळवला.
अरे इकडून तिकडून रोटेशन रोटेशन तसंच आहे.
पुन्हा एकदा त्या
तुम्हाला सांगतो तुम्हाला अवघड पण राहणार.
केळीरुम्हंवाडी या संघाने हा पॉइंट मिळवलेला आहे. केळीरुम्हंवाडी या संघाची सर्व्हिस, सुंदर अशी सर्व्हिस आणि तेवढे सुंदर त्या ठिकाणी डिफेन्स.
भर्या ओय भर्या, हा बस बस.
अकलापूरची सुंदर अशी सर्व्हिस आणि सर्व्हिस उचलण्यात त्या ठिकाणी केळीरुम्हंवाडीचा संघ अपयशी आणि पॉइंट जातोय तो अकलापूर संघाला.
उद्या
अकलापूरचा संघ सर्व्हिस करताना खूप बाहेर सर्व्हिस होती, परंतु त्या ठिकाणी उचलला चेंडू. मस्त. अकलापूर संघ. सजगणे सर तिकडून उचलतोय का बॉल?
हँडबॉल साठी निरोप येऊ राहिलेला आहे.
ना तिकडून येईनातच.
हँडबॉलची जी पंच कमिटी आहे त्यांनी सामना जाहीर करा लवकर. यानंतर अर्ध्या तासाने या ठिकाणी कबड्डीचा अंतिम सामना सुरू होईल. एकोणीस वर्षाखालील मुली मुली एकच सामना राहिलेला आहे कबड्डीचा फक्त.
पॉइंट गेला तो अकलापूर संघाला. त्या ठिकाणी बॉल घेण्यामध्ये खेळाडूंनी चुकी केलीमुळे त्यामुळे पॉइंट त्या ठिकाणी अकलापूर संघाला गेले.
अकलापूर विरुद्ध केळी रुमनवाडी
पुन्हा एकदा अकलापूर संघाने त्या ठिकाणी आपला पॉइंट मिळवलेला आहे.
चौदा वर्ष मुली अकलापूर विरुद्ध मळेशी व्हॉलीबॉलचा सामना लगेच होणार आहे. चौदा वर्ष मुली अकलापूर विरुद्ध मळेशी मैदानावर परत पुकारले जाणार आता. चौदा वर्ष मुली अकलापूर विरुद्ध मळेशी, चौदा वर्ष मुली व्हॉलीबॉल.
केळीरुम्हंवाडी संघाने पॉइंट मिळवला आणि सर्व्हिस त्या ठिकाणी केळीरुम्हंवाडी संघाची.
ए चप्पल चप्पल खेळू का?
ग्रामपंचायत सदस्य आनंदजी भांगरे आणि रामदासजी भांगरे आलेले त्यांचं संयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
केळीरुम्हंवाडी संघाने हा पॉइंट मिळवलेला आहे.
हँडबॉलचे पंच इथं बसलेले.
केळीरुम्हंवाडी संघाचे त्या ठिकाणी सर्व्हिस. पाहूया अकलापूर संघ कशा पद्धतीने त्याला सामोरे जात.
पहिला सामना
सुंदर सर्व्हिस.